नमस्कार मित्रमैत्रिणींनो, खास करून आपल्या महाराष्ट्रातले तरुण जे आहेत त्यांच्यासाठी आणि खानदेशातले तरुण तरुणी यांच्यासाठी, वयस्क सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. तर हे एक मंत्री आहेत खानदेशातले, अत्यंत प्रसिद्ध असं नाव आहे. कुठेही पक्ष तोडीफोडी, कार्यकर्ते तोडीफोडी करायचे असेल तर यांचा फार सहभाग असतो प्रत्येक ठिकाणी. आता नाथाभाऊंनी यांच्या काही विचित्र वागणुकीबद्दल पण काही प्रश्न उपस्थित केले होते. मागे CD BD असं बरंच, माझ्या मागे ED लावली तर मी CD काढेल, आणि त्यावेळेलाही हे बरेच चर्चेत आले होते. तर हे अशा प्रकारचं राजकारण साधारणतः आहे खानदेशात, महाराष्ट्रातही इतर ठिकाणी. आणि दुसरं जे अजून एक तुम्हाला मला दाखवायचं आहे ते हे की, तर हे तुम्ही बघितलंच असेल, याच्यामध्ये पण आपले महाराष्ट्रभरचे शिवसेनेचे आमदार, काही खासदार होते आणि आमचे जळगाव जिल्ह्यातले 5 आमदार याच्यामध्ये जे शिवसेनेच्या जोरावर निवडून आले, मोठे आले, त्यांच्या सपोर्टने मोठे झाले, अशा आमदार याच्यामध्ये, या नाचणाऱ्यांमध्ये, या पळून जाणाऱ्यांमध्ये गुवाहाटीला ज्यांच्याविषयी खोके, ज्यांच्या फायलींच्या गोष्टी झाल्या की यांच्या फायली रेडी आहेत, त्यामुळे त्यांना जाणं आवश्यक होतं, यांना असे खोके मिळाले, अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या. तर त्याच्यातही जळगाव जिल्ह्यातले सगळ्यात जास्त आमदार होते, कारण मुंबईबाहेर शिवसेना पक्ष सगळ्यात ताकदवान हा जळगाव जिल्ह्यात होता. कारण बाळासाहेब ठाकरे असताना, हयात असताना त्यांनी इथे काही अत्यंत जमिनीवरच्या कार्यकर्त्यांना, काही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या लोकांना त्यावेळेला शिवसेनेतून संधी दिली होती. उदाहरणार्थ आमच्या पाचोरा भडगाव मतदारसंघात आरो पाटील म्हणून एक उद्योजक होते, साधा माणूस, या व्यक्तीला त्यांनी संधी दिली होती. आमच्या एरंडोलच्या जुन्या मतदारसंघामध्ये गुलाबराव पाटील नावाचा एक टपरी चालक, टपरी चालवणारा माणूस होता. फारसं काही असं दुसऱ्या गोष्टी नाहीत, पण शिवसेनेचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यांना संधी दिली होती, ते मंत्री झाले. आणि अशा अनेक जळगावमध्ये एक प्राध्यापक आहेत चंद्रकांत सोनवणे, यांनी अनेक पक्षांमधून इकडून तिकडून जोर लावून बघितला, परंतु यांना शिवसेनेने मग शेवटी संधी दिली चोपड्यातून, तेव्हा हे आमदार झाले. यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले म्हणून त्यांच्या पत्नीला शिवसेनेने संधी दिली. तर असे शिवसेनेने मोठे केलेले यातले 5 लोक हे फुटून गेले आणि त्यांनी शिवसेना पक्षाला म्हणजे अर्थात गद्दारीच केली त्यांनी आणि ती गद्दारी करून ते एकनाथ शिंदेसोबत गेले आणि त्याच्यामध्ये फायली त्यांच्या आहेत असं प्रामुख्याने सांगितलं जातं आजही की कसे फाईलची बातमी मिळाली आणि मग सगळेजण गुवाहाटीला पळाले. तर हे आहे राजकारण, ही आहे राजकारणाची दशा. आणि मग याचा रिझल्ट काय लागला खानदेशामध्ये, की आमच्या खानदेशामध्ये साखर, खानदेशामध्ये आमच्याकडे हे असतो, कापूस असतो, आमच्याकडे सोयाबीन असतं, आमच्याकडे मका असतो. या सगळ्या पिकांना कुठल्याच पिकाला भाव मिळाला नाही शेतकऱ्यांना. हे खोके खोके म्हटलं गेलं आणि विधानसभेमध्ये अक्षरशः 1,500-1,500 2,000-2,000 रुपये एका मताला वाटले गेले. इथे कुठल्याही प्रकारचे उद्योगधंदे नाहीत खानदेशामध्ये वाढलेले. इथे शिक्षणामध्ये अत्यंत अधोगती सुरू आहे. सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्या फेल होत आहेत शिक्षणाच्या. आरोग्य यंत्रणासुद्धा प्रायव्हेट सगळ्या वाढत आहेत आणि सरकारचं काही त्याच्यामध्ये खूप हे नाही. त्या कोविडच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना अक्षरशः मी विनंती केली होती की सर हात जोडतो, म्हटलं माझा जिल्हा आहे, थोडं लक्ष द्या, मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे, लोक घाबरलेत. तेव्हा ते म्हणले ठीक आहे मी सोय करतो आणि मग त्यांनी स्पेशल टीम्स पाठवून तिथे जळगावला सोय केली होती. त्यावेळेला हे सगळे जे होते आमदार वगैरे हे सगळे लोक कुठल्या बिळात घुसून बसलेले होते, यांना काही समजत नव्हतं काय कोविड आणि काय नाही, पूर्ण लपून बसलेले होते हे सगळे कोरोनाच्या काळामध्ये. तेव्हा उद्धव ठाकरेंनी तिथे इंटरव्हेन केलं होतं आणि मग थोडी सोय लागली होती त्यावेळेला. शिक्षण, यांच्या शिक्षण संस्था वाढत आहेत या सगळ्या पुढाऱ्यांच्या आणि सरकारी शाळा ओस पडल्या आहेत. सरकारी शाळांमध्ये परिस्थिती बघवत नाही आहे. तिथे फक्त SC STचे गोरगरीब मुलं बहुतांश राहिलेले आहेत. अशी दुरवस्था झालेली आहे. आणि तरुणांचं काय आहे तर तरुण आम्ही लहानपणापासून जसं ऐकतो की सगळे गुजरातला त्यावेळेला सुरतला नोकऱ्यांना जायचे आमचे काका वगैरे आजला असे चुलत काका. नंतर मग मुंबई पुण्याकडे जायला लागले, नाशिककडे जायला लागले. आता सुरत बिरत कमी झालं, परंतु महाराष्ट्रातल्या मोठ्या शहरांमध्ये स्थलांतरित होत आहेत आता लोक. आणि बेरोजगार तरुणांचे लोंढेच्या लोंढे जळगाव जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये दिसतात. आणि याचा एक लेटेस्ट जी बातमी आलेली ती ऐका.
राज्यात तब्बल 29 लाख तरुण बेरोजगार आहेत. खुद्द सरकारनं ही आकडेवारी जाहीर केली आहे. सरकारी आकडेवारीनुसार जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त बेरोजगार आहे. राज्यात कौशल्य विकास विभागाकडून तरुणांना रोजगार आणि कौशल्य विषयक प्रशिक्षण देऊन रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या जातात. त्यासाठी बेरोजगारांची नाव नोंदणी करून घेतली जाते. यानुसार फेब्रुवारी 2025 मध्ये राज्यातील 29 लाख बेरोजगार तरुणांनी नोंदणी केली असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळत आहे.
ग्राफिकच्या माध्यमातून अपडेट घेतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये 1,74,229 इतके बेरोजगार आहे. संभाजीनगरमध्ये 1,54,447, नागपूरमध्ये 1,52,857, नाशिकमध्ये 1,47,497, बुलढाण्यात 1,46,555, पुण्यात 1,38,844, अमरावतीमध्ये 1,19,740, अकोल्यामध्ये 1,00,407. राज्यात
तर मित्रांनो, हा आहे रिझल्ट.
जास्त बेरोजगार आहे.
आपण ज्या पद्धतीच्या राजकारणाला, राजकारण्यांना सपोर्ट करतो तसा आउटपुट येतो. जशी प्रजा असते तसा राजा असतो. म्हणजे लोकांची जी लायकी असते त्याप्रमाणे त्यांना नेते मिळतात, असा याचा सोपा अर्थ आहे. मी लोकांची लायकी काढत नाही आहे मतदारांची, परंतु मतदाराने आता जागृत व्हायची गरज आहे आणि आपण कुठल्या प्रकारचं राजकारणाला सपोर्ट करतो आहोत, कोणत्या प्रकारच्या लोकांना प्रतिनिधी म्हणून पाठवतो आहोत. जर आपण 1,500 आणि 2,000 रुपये एका मताचे घेऊन आमदार निवडून देत असू तर तो आमदार आपल्या कापसाला भाव कसा देईल, तो आपल्याला रोजगार कसा उपलब्ध करून देईल, तो जागा कशा काढेल, भरती कशी काढेल. आणि हे सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हे जे शिकलेले D.Ed B.Ed जे मुलं आहेत यांना 10-10, 12-12 हजार रुपये महिन्यावर लावून घेत आहेत. म्हणजे ज्यांना 50-50, 60-60, 70-70 हजार रुपये महिन्याच्या परमनंट नोकऱ्या लागल्या पाहिजेत सरकारी, त्यांना 10-10 हजारावर लावून घेत आहेत कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, 6-6 महिन्याचे कॉन्ट्रॅक्ट, वर्षभराचे कॉन्ट्रॅक्ट, असं म्हणजे गाजर दिलं जात आहे. आणि मूळ समस्या जसं अग्निवीर काढलं होतं त्यांनी 3-3 वर्षामध्ये काढायचे, तसे हे शिक्षक भरती केले जात आहेत. दुरावस्था चाललेली आहे. याचं कारण आपण स्वतः आहोत. आपण ज्या पद्धतीचं राजकारण सपोर्ट करतो आहोत तसंच आपल्याला रिझल्ट मिळणार. आणि मग आपल्याला असे लग्नांमध्ये नाचणारे, जयंत्यांमध्ये नाचणारे आणि आपल्याला खुश करणारे नेते, मंत्री, मुख्यमंत्री असे आपल्याला मिळणार. त्यांना ज्यांना काहीच गंभीर नसेल, गांभीर्य नसेल, आपल्या परिस्थितीचं गांभीर्य नाही, त्यांना आपल्या शेतीचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याबद्दल गांभीर्य नाही, आपल्या शिक्षणाचं, आरोग्याचं त्यांना गांभीर्य नाही, कसलंच गांभीर्य नाही.
रोजगाराच्या संधी उपलब्ध केल्या जातात.
हे फक्त वर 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 नुसतं पॉलिश पॉलिश पॉलिश, सगळीकडे बॅनर, स्टेज, कार्यक्रम, मान सन्मान, उदो उदो एवढं चालेल. याच्यावरच कार्यकर्ते खुश होतील, कारण कार्यकर्ते पण लाभार्थीच, याच्यामध्ये त्यांना ते मिळून जातं. आणि मग ते कार्यकर्ते काय काम करतात, तर इलेक्शन आले की पैसे वाटायचं काम करतात, बस एवढंच. असंच राजकारणामध्ये आपण फसू.
आपला देश प्रत्येक गोष्टीमध्ये मागे चाललेला आहे. सुरक्षेमध्ये, औद्योगिकरणामध्ये, आर्थिक विकासामध्ये, कुपोषित बालकांमध्ये आपण खाली आहोत, हॅपीनेसच्या इंडेक्समध्ये खाली आहोत. पाकिस्तानसुद्धा आपल्या वर आहे. सुरक्षेमध्ये पाकिस्तान सुरक्षित झालेला आहे आपल्या देशापेक्षा. तर हे कशामुळे होतं आहे? कारण आपण ज्या पद्धतीच्या राजकारणी लोकांना निवडून देतो आहे त्या अशा मस्त्या करतायत, नाचतायत कुठं कुठे. कोणी गुवाहाटीला नाचतं, कोणी गोव्याला नाचतं, कोणी जयंत्यांना नाचतं. परंतु यांना ग्रामीण भाग असो किंवा शहरी याच्यातली परिस्थिती काय आहे आणि त्याच्यावर उपाय काय आहे यांच्याकडे सोल्युशन नाही.
साठी बेरोजगारांची नावनोंदणी करून घेतली.
आणि ते सोल्युशन त्यांच्याकडे नाही म्हणून त्यांचं काहीही नुकसान होत नाही, कारण मोठे खोक्यांचे खोके त्यांच्याकडे येतात आणि ते खोके ते खाली वाटतात, त्यांचं काम करून घेतात आणि मग त्यांना जे काय करायचं ते वर चालतं. ह्याच्यासाठी आपल्याला राजकीयदृष्ट्या जागृत व्हावं लागेल आणि विचार करावा लागेल. मला मतदान करा असं मी म्हणत नाही आहे, मी काही कोणालाच मतदान मागायला येणार नाही आहे, मी कुठल्या पक्षात देखील नाही आहे. मी नेहमी फक्त कॉन्स्टिट्युशनल, सेक्युलर, समतावादीच राजकारणाला सपोर्ट करेल. मग तो कुठलाही पक्ष असो, कुठलीही आघाडी असो, मी तिच्या समर्थनार्थ बोलणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही निवडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.